देवाने आपल्या बॉडीमध्ये नॅचरली अजून एक एक्स्ट्रा फिल्टर दिलेलं आहे, जे आपल्या पोटामध्ये आहे. किडनीचं जे फिल्टर, आपल्या किडनीमध्ये जे फिल्टर आहे, जे काम करत नाही आहे, ते आपण कृत्रिम फिल्टरद्वारे रक्त क्लीन करून आपल्या बॉडीमध्ये पुन्हा वापस पाठवतो. ज्या गोष्टींमुळे आपल्या जीवांना खूप जास्त धोका आहे, असे पदार्थ ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये क्लीन करतं. एक किडनी जरी पूर्ण खराब झाली काय कारणामुळे, समजा स्टोनमुळे खराब झाली, दुसऱ्या किडनीवरती पूर्ण आपलं आयुष्य जगू शकतो आपण. तीन टक्के लोकांना जन्मतः सिंगलच किडनी असते, ठीक आहे, आणि असे लोक वर्षानुवर्ष जगतात विदाऊट एनी प्रॉब्लेम. साधं उदाहरण देतात की वीस वर्षापूर्वी मला किडनी स्टोन झाला होता, नंतर आपण काय चेकच नाही करत. चेक नाही केलं तर कळणार कसं की तो ठीक झाला आहे का नाही झाला आहे. दोघांची जर लाईफ एक्सपेक्टन्सी बघितली किंवा क्वालिटी बघितली, both are equally good. Dialysis होऊ नये ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, जेव्हा ही नॉर्मल घटना किंवा किडनीमध्ये इन्फेक्शन झालं त्यामुळे पण डायलिसिस लागतं. जर आपण ह्या गोष्टी व्यवस्थित सापडल्या आणि त्याला जर ठीक केल्या तर ती जी खराब झालेली किडनी ती ठीक होऊ शकते.
आजकाल डायलिसिसचं प्रमाण खूप जास्त वाढत आहे आणि त्यासोबत डायलिसिसचे सेंटर्सही वाढत आहेत. तर डायलिसिस म्हणजे नेमकं काय, त्यावर काय उपचार आहेत, आपण जाणून घेऊयात सरांकडून. Welcome sir. Sir, तर मला सांगा, डायलिसिस म्हणजे नेमकं काय आणि त्याची का गरज भासते?
डायलिसिस तुम्ही म्हणू शकता, डायलिसिस हे जे प्रकार आहे ह्याला आपण म्हणू शकतो की ही जेव्हा एखाद्या पेशंटच्या दोन्ही किडन्या फेल होतात, जेव्हा त्या बिलकुल काम नाही करतात, ह्याचा अर्थ असतो की किडनी किती पर्सेंट काम करते ह्याचे काही फॉर्म्युला असतात, त्याचे कॅल्क्युलेटर्स असतात आणि ते युजली आम्ही प्रत्येक पेशंटसाठी, किडनीच्या पेशंटसाठी वापरत असतो. किडनी चं फंक्शनिंग जेव्हा दहा ते पंधरा टक्केच्या खाली जातं नॉर्मलच्यापेक्षा, normally is around ninety percent to one twenty percent, ठीक आहे, जेव्हा ते दहा ते पंधरा टक्केच्या खाली जातं त्यावेळेस किडनीला आपण फेल झाला असं म्हणायला लागतो, ठीक आहे.
हं. Okay.
आणि ह्या कंडिशनमध्ये ह्या लोकांना आपण त्यांच्या सिम्पटमनुसार, म्हणजे दम लागणं वगैरे ह्या प्रमाणानुसार त्यांना आपण डायलिसिस इनिशिएट करतो. डायलिसिस म्हणजे काय असतं, आपल्या बॉडीमधनं रक्त बाहेर काढतो. रक्त बाहेर काढायच्या वेगळ्या प्रोसिजर आहेत, कधी गळ्यामध्ये सोया असतात, कधी पायामध्ये सोय असते किंवा हातामध्ये फिस्टुला असतो. त्या मशीनमधनं आपण रक्त फिरवतो, एका फिल्टरमधनं रक्त क्लीन केलं जातं आणि तेच रक्त पूर्ण बॉडीमध्ये वापस दिलं जातं. म्हणजे किडनीचं जे फिल्टर, आपल्या किडनीमध्ये जे फिल्टर आहे जे काम करत नाही आहे, ते आपण कृत्रिम फिल्टरद्वारे रक्त क्लीन करून आपल्या बॉडीमध्ये पुन्हा वापस पाठवतो. फायनली किडनी ज्या प्रमाणामध्ये रक्त क्लीन करते ते तेवढ्या प्रमाणात ते करत नसतं. ते आपल्या लाईफ सेव्हिंग प्रॉब्लेम्स, म्हणजे लाईफ ज्या ज्या गोष्टींमुळे आपल्या जीवांना खूप जास्त धोका आहे, असे पदार्थ ते खूप चांगल्या प्रमाणामध्ये क्लीन करतं आणि आपल्याला जे मेजर लाईफ थ्रेटनिंग प्रॉब्लेम्स आहेत ते आपले कमी करतं. आणि अशा प्रकारे आपण ते डायलिसिस म्हणजे तुम्ही म्हणू शकता कृत्रिम kidney for somebody who has failed the kidney, both the kidneys.
हं, हं. Both the kidney. Single किडनीचं वगैरे असेल तर?
सिंगल किडनी फेल जरी झाली, फॉर एक्झाम्पल आपल्याला दोन किडनी असतात, दोन किडन्यामधली एक किडनी जरी पूर्ण खराब झाली काय कारणामुळे, समजा स्टोनमुळे खराब झाली, दुसऱ्या किडनीवरती पूर्ण आपलं आयुष्य जगू शकतो आपण.
तीन टक्के लोकांना जन्मतः सिंगलच किडनी असते.
हां.
ठीक आहे. आणि असे लोक वर्षानुवर्ष जगतात विदाऊट एनी प्रॉब्लेम. प्रॉब्लेम येतो कधी? जेव्हा आपण नॉर्मल लाईफस्टाईल सोडून बाकीच्या गोष्टी करायला लागतो. म्हणजे काय, स्मोकिंग, अल्कोहोल, खूप जास्त प्रमाणात pizza, burgers, overcooked foods, fast foods, weight gain करतो, नो एक्सरसाइज, नो, म्हणजे जेव्हा ह्या गोष्टी एक वारंवार व्हायला लागतात, ती सिंगल किडनीसुद्धा फेल व्हायला लागते. अदरवाईज जर हेल्दी लाईफस्टाईल असेल तर सिंगल किडनी माणूस ऐंशी नव्वद वर्ष आरामशीर जिंकू जाऊ शकतो.
डॉक्टर, let me know की hemodialysis आणि पेरिटोनियल डायलिसिस यात काय फरक आहे?
hemodialysis काय असतं? hemodialysis म्हणजे तुम्ही मोठ्या भाषेत म्हणू शकता रक्ताचं डायलिसिस असतं ते. त्याच्यामध्ये काय केलं जातं, मेनली आपण गळ्यामध्ये सुई टाकून, त्याला आपण टेम्पररी कॅथेटर म्हणा किंवा परमनंट डायलिसिस कॅथेटर म्हणून, रक्त आपल्या बा बाहेर येतं, एका मशीनमधनं फिल्टर होतं आणि ते पुन्हा वापस जातं. ह्याला आपण hemodialysis म्हणतो. हे मोस्ट कॉमनली केलं जातं, कारण की हे बऱ्याच वर्षांपासून आहे, हे आहे. दुसरं जे डायलिसिस असतं पेरिटोनियल डायलिसिस. देवाने आपल्या बॉडीमध्ये नॅचरली अजून एक एक्स्ट्रा फिल्टर दिलेलं आहे, जे आपल्या पोटामध्ये आहे. पोटामध्ये फिल्टर असतं आपल्या, जे एक्स्ट्रा ऑलरेडी आहे. आणि म्हणू शकतो की गाडी God is so great, he was so positive की ते फिल्टरसुद्धा वापरून आपण डायलिसिस करू शकतो. त्यासाठी पोटामध्ये एक छोटीशी सुई टाकतात, त्याची एक वेगळी प्रोसिजर असते. त्या प्रोसिजरद्वारे आपण ती सुई टाकतो. ती सुई लाईफ टाईम राहते जोपर्यंत माणूस आहे.
पोटातच.
हो, पोटातच. ती वॉटरप्रूफ असते. त्याला युजली इन्फेक्शन होऊ नये म्हणून बरेचसे घटक दिलेले असतात आणि ते इन्फेक्शन प्रिव्हेन्शनसाठी खूप चांगली असते.
काही हार्मफुल वगैरे
काही हार्मफुल नाही, पोटाला काही त्रास करत नाही. त्याच्या पोटाच्या सुईमध्ये एक वेगळ्या प्रकारचं पाणी जातं पोटामध्ये आणि पोटामध्ये जे नॅचरल फिल्टर आहे, पेरिटोनियल कॅव्हिटी ज्याला म्हणतात, ते वापरून त्याच्यामधले वे टॉक्झिक पदार्थ ते पाणी बाहेर काढतं आणि मग पुन्हा त्या सुईद्वारे ते जे खराब पाणीमध्ये जमा झाले ते बाहेर काढायचं.
ओके.
अशी सायकल असते त्याची, चार तास, आठ तास, दहा तास. त्याला आता ॲडव्हान्स मशीन्स पण निघाले आहेत. मशीनला लावा, रात्री लावायचं, झोपायचं की मशीन ॲटोमॅटिक पाणी चेंज करते, टॉक्झिक पदार्थ बाहेर.
हे घरातल्या घरात?
घरातल्या घरात. ह्याला तुम्हाला कुठल्याही हॉस्पिटलला जायची गरज नाही आहे.
आपलं आपण करू शकतो.
आपलं आपण करू शकतात. ही म्हणजे युजली तुम्ही म्हणू शकता की बँकेतले जे लोक ज्यांना महिन्यातनं पंधरा दिवस सुट्ट्या मिळणं खूप अवघड आहे, बरोबर आहे.
बरोबर.
किंवा बऱ्याचशा असे बिझनेस असतात ज्याच्यामुळे तुम्हाला रोज सुट्ट्या मिळू शकत नाही. किंवा लहान मुलं म्हणा, लहान मुलांसाठी डायलिसिस करणं खूप डिफिकल्ट आहे, कारण की त्यांच्या साईजच्या मशीन्स नसतात.
लहान वयातही होऊ शकतं.
हो, लहान वयात होऊ शकतं. लहान वयाच्या मुलांना पेरिटोनियल डायलिसिस सगळ्यात बेस्ट आहे. का? ते शाळेला जाऊ शकतात, त्यांच्या मित्रांमध्ये रोज घेऊ शकतात. प्रॉब्लेम्स जे डायलिसिसमध्ये असतात, ब्लड प्रेशर कमी जास्त व्हायचे, ते खूप कमी असतात. आणि हे हे जे डायलिसिस स्लो असतं, कंटिन्युअस असतं, चोवीस तास चालतं. त्यामुळं त्यांना डायलिसिस, नॉर्मल डायलिसिस लोकांना जे रक्ताचं डायलिसिस असतं, hemodialysis, त्यांना पाणी कमी प्या रे, असे बरेचसे रिस्ट्रिक्शन्स असतात. पण पेरिटोनियल डायलिसिस लोकांना हे रिस्ट्रिक्शन्स खूप कमी असतात किंवा ऑलमोस्ट निग्लिजिबल असतात. बऱ्याचशा लोकांना तर आम्हाला सांगावं लागतं की तुम्ही सगळं खा, अशाही प्रकारचं म्हणजे एवढ्या चांगल्या प्रकारे ते होत असतो. दोघांची जर लाईफ एक्सपेक्टन्सी बघितली किंवा क्वालिटी बघितली, both are equally good. Life is independent. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की मला महिन्यातनं पेरिटोनियल डायलिसिसवाले पेशंट वर्षामधनं एकदा भेटायला येतात.
ओके.
म्हणजे ते एवढं चांगलं, फक्त एवढंच आहे की थोडीशी त्याला काळजी घ्यावी लागते.
वेळ आणि काळजी.
वेळ आणि काळजी. ते काय प्रोसेस लांब नसते, पंधरा वीस मिनिटाची प्रोसेस असते, that's it. And that is easily doable at home and is mainly developed for a home आणि पिडियाट्रिक पॉप्युलेशन, ज्यांच्या मानसिकतेचा, बाकीच्या फिजिकल डेव्हलपमेंट या शाळेमध्ये मुलांमध्ये पिअरमध्ये जे पियर्समध्ये होतात ते व्हायची गरज आहे त्यांची.
ओके. पुढे मला तुम्हाला हे विचारायचं होतं की डायलिसिस सुरू केल्यानंतर किडनी पुन्हा आहे तसं कार्य करू शकते का?
Very good question. हा सगळ्यात कॉमनली प्रश्न विचारला जातो की डायलिसिस एकदा चालू झाल्यावर बंद होत नाही. ही अशी एक कॉमन कन्सेप्शन आहे पूर्ण लोकल जनतेमध्ये, पण असं नसतं. डायलिसिस का लागलं ह्याचं कारण पहिले सापडावं लागतं. बऱ्याचशा वेळेस काय असतं, फॉर एक्झाम्पल मी सांगू शकतो, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटच्या लोकांना डायलिसिस लागतं, लेप्टो झाला, मलेरिया झाला, डेंग्यू झाला किंवा चिकनगुनिया झाला किंवा कोविड झाला, ह्या केसेसमध्ये सुद्धा डायलिसिस लागतं. जेव्हा ही नॉर्मल घटना किंवा किडनीमध्ये इन्फेक्शन झाले त्यामुळे पण डायलिसिस लागतं. जर आपण ह्या गोष्टी व्यवस्थित सापडल्या आणि त्याला जर ठीक केल्या तर ती जी खराब झालेली किडनी ती ठीक होऊ शकते. आता ह्या घटना कधी कधी ह्या ज्या आजार असतात त्याला सापडायला कधी कधी वेळ लागतो, कारण की जेव्हा अशा प्रकारच्या घटना घडतात पेशंट खूप सिक असतो, खूप क्रिटिकल असतो आणि त्याच वेळेस सगळ्या टेस्ट करणं किंवा त्यातून रिझल्ट बाहेर काढणं हा वेळ लाग वेळेचा प्रकार आहे. आणि युजली जे डायलिसिस आणि असे लोक नंतर युजली डायलिसिस करतही नाहीत आणि ते तुम्हाला दिसत पण नाहीत. असे लोकही खूप आहेत, असं नाही की ते कमी आहेत. असे लोक खूप आहेत पण त्यांचं डायलिसिस बंद झालं आहे. तर बंद झालं तर ते हॉस्पिटलला येणार का यासाठी?
Right right.
ठीक आहे. त्यामुळं असं कन्सेप्शन असतं की डायलिसिस एकदा लागल्यावर बंद होत नाही, हे चुकीचं आहे.
टोटली बंद होऊ शकतं.
हो, टोटली बंद होऊ शकतं. फक्त एवढंच आहे, तुम्हाला कुठलं कारण आहे, तर कारण सापडलं आणि त्याला जर तुम्ही ठीक करू शकला, बऱ्याच वेळा छोटे छोटे कारणं असतात ज्याला औषधं देऊन तुम्ही पूर्णपणे ठीक करू शकता आणि ते ठीक होतं सुद्धा.
काळजी घ्या. ओके.
ठीक आहे. ते कारण सापडायची पेशंटची तयारी पाहिजे आणि डॉक्टरचीही तयारी पाहिजे, कारण ह्या सगळ्या गोष्ट कधी कधी टाईम कन्झ्युमिंग असतात आणि त्यामुळे लोक लोकांना वाटतं की अरे नाही एवढ्या दिवसात असं कसं, दोन दिवसात माझी किडनी किडनी ठीक झाली पाहिजे.
हं.
पण काही आजार असतात त्यांना आठ दहा दिवस लागतात. तर ती तुम्हाला वेळ द्यायची क्षमता पाहिजे, मन मेंटॅलिटी पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे की बाबा हां चान्सेस आहेत. बऱ्याच वेळा हे आजार सापडून आपण ठीक करू शकतो.
कन्सिस्टन्सी.
कन्सिस्टन्सी पाहिजे. कधी कधी तुम्ही लेट दाखवायला जाता. साधं उदाहरण सांगायचं म्हणलं तर किडनी स्टोन कधी दुखत नसतात. बऱ्याच लोकांचे ज्या ज्यांच्या किडनी स्टोनमुळे किडन्या फेल होतात ते दुखत नाही, ते किडनीमध्येच राहतात. साधं उदाहरण देतात की वीस वर्षापूर्वी मला किडनी स्टोन झाला होता, नंतर आपण काय चेकच नाही करत.
चेक नाही केलं तर कळणार कसं की तो ठीक झाला आहे का नाही झाला आहे. त्यामुळे रेग्युलर चेकिंग करणे ह्या साध्या साध्या गोष्टी असतात ज्यामुळे आपण डायलिसिस लागायची शक्यता आणि ठीक व्हायची शक्यता दोन्हीही वाढू शकतो, म्हणजे कमी करू शकतो करू शकतो.
कमी करू
आणि जसं मी सांगितलं की हा जो प्रकार आहे पूर्ण ज्यांची किडनी रिकवर होते त्यांना आपण मेडिकल भाषेमध्ये ॲक्यूट किडनी इंजुरी म्हणतो.
ओके.
आणि ॲक्यूट किडनी इंजुरी सापडणं आणि त्याला ठीक करणं हे एक प्रकारचं टाईम कन्झ्युमिंग म्हणू शकता की आणि क्वालिटी वर्क आहे. ह्याच्यात थोडा वेळ दिल्याशिवाय तुम्हाला ते होऊ शकत नाही. आणि अशा असे पेशंट युजली हॉस्पिटलमध्ये दिसतही नाहीत, तोही प्रश्न आहे. जे डायलिसिसचे पेशंट दिसतात ते युजली लाँग स्टँडिंग मेनली तीन कारणामुळेच येतात. एक आहे डायबिटीस, दुसरं आहे ब्लड प्रेशर, तिसरं आहे मेनली किडनी स्टोन्स किंवा पेन किलर मेडिकेशन इंटेक. आणि ह्यामुळं किडनी, हो, पेन किलरमुळे पण हे फोर्थ मोस्ट कॉमन कॉज आहे किडनी फेल करायचं.
पेन किलरनी पण होऊ शकतो. Access of
Access, very easy access आहे ना.
हां, हां.
काही झालं, अरे घ्या किंवा गोळी लगेच घ्या, लगेच, मग ते असं असतं. It depends upon तुम्हाला काय कारण आहे पेनचं वगैरे, त्याच्यावरती डिपेंड करतात. आणि त्यामुळे ह्या गोष्टी एकत्र होतात आणि त्यामुळं किडनी रिकवर होऊ शकते का? हां, होते. पण तुम्हाला त्याचं कारण कळालं तरच रिकवर होऊ शकते.
राइट.
बऱ्याच एखाद्या वेळेस कोणाची जर डायबिटीसमुळे किडनी खराब झाली असेल तर ती किडनी रिकवर नाही होऊ शकत, हेही तेवढंही सत्य आहे. पण ज्या किडन्या ठीक होऊ शकतात त्या सापडणंही तेवढंही खरं आहे.
सर, मला सांगा, किडनी निकामी होण्याची लक्षणं कोणती?
किडनी निकामी होण्याची जी कॉमन लक्षणं असतात म्हणजे पाय किडनीचं काम जसं आपलं आहे फिल्टर करणं. सगळ्यात पहिलं जे फिल्टरिंग काम चालू कमी होतं ते पाणी पाणी कमी झालं म्हणजे लघवीचं प्रमाण थोड्या प्रमाणात कमी होणे आणि त्यामुळं पायाला सूज येणे, डोळ्याला सूज येणे, दम लागणे, अंगावरती खाज येणे. किडनी किडनी आपल्या बॉडीमध्ये रक्ताचं प्रमाण कंट्रोल करत असतं. हिमोग्लोबिन किती राहणार आपल्या पूर्ण सगळ्या ह्युमन बिईंग्सचं, मग हिमोग्लोबिन कमी व्हायला लागतं, दम लागतो. जसं नंतर हळूहळू आपल्याला भूक न लागणे, उलटीसारखं वाटणे किंवा उलट्या होणे अशा गोष्टी होऊ शकतात. कधी-कधी किडनी कसं कॅल्शियम आणि फॉस्फरस पण कंट्रोल करते, जे हाडांसाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मिनिमल ट्रोमॅने किडनी हाडां हातांचं फ्रॅक्चर होणे, ह्या सगळ्या गोष्टी किडनीच्या आजारामुळे व्हायला लागतात.
हां, हां, हां. मल्टिपल
मल्टिपल, कारण की it is a filter. चांगल्या गोष्टी मध्ये ठेवणे आणि खराब गोष्टी बाहेर ठेवणे. किडनी खराब झाली याचा अर्थ काय चालला आहे, चांगल्या गोष्टी वाहून गेल्यात आणि खराब गोष्टी मध्ये राहिल्यात, बॉडीमध्ये राहिल्यात.
बॉडीमध्ये.
आणि त्यामुळे ॲटोमॅटिक ज्या चांगल्या घडामोडी होणार आहेत त्या ॲटोमॅटिक बंद पडतात.
हां, हां. तर हे हे जे डायलिसिस आहे ते करण्याची वेळ येऊ नये यासाठी आपण काय करू शकतो?
करेक्ट. डायलिसिस होऊ नये ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, फॉर एक्झाम्पल मी तीन आजारांसाठी मोठ्या मोठ्या सांगतो, ब्लड प्रेशर, डायबिटीस आणि किडनी स्टोन. जर आपण त्यांना रेग्युलर मॉनिटरिंग केलं, आपण त्यांचे रेग्युलर फॉर एक्झाम्पल प्रत्येक आजाराचे सेट कॉम्प्लिकेशन्स असतात. फॉर एक्झाम्पल जर साधा उदाहरण, माझा हा प्रकारचा फोन आहे, तो दहा तासामध्ये डिस्चार्ज होणार हे मला ऑलरेडी माहीत असतं, तर आपण त्याच्या आधीच त्याला चार्ज करतो.
राईट.
करेक्ट. सेम थिंग, डायबिटीसचे काही कॉम्प्लिकेशन्स ह्या ह्या वयाला होतात, तर त्याच्या आधीपासूनच आपण जर त्याच्या प्रॉपर टेस्टिंग केलं आणि आपले मेडिकेशन्स, औषधं किंवा जीवनशैली ह्या सगळ्या जर आपण ॲडजस्ट केल्या तर आपण डायलिसिस किंवा किडनी डॅमेज खूप इझिली प्रिव्हेंट करू शकतो.
तर आज आपण इथे पाहिलं की डायलिसिस म्हणजे नेमकं काय किंवा पेरिटोनियल डायलिसिस सारखी सिम्पल प्रोसेस आज सरांनी आपल्यासोबत शेअर केली आहे किंवा डायलिसिसचं कारण जाणून घेऊन ते पूर्णतः कसं बंद करता येईल त्याबद्दल सरांनी खूप सारी इम्पॉर्टंट माहिती आपल्याला शेअर केली आहे. आणि सर, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. Thank you so much for joining us.